नमस्कार मंडळी, सुप्रभात. हा व्हिडिओ एक एक्सटेन्शन आहे मागच्या व्हिडिओचा. I hope तुम्ही मागचा व्हिडिओ बघूनच या व्हिडिओवर आला असाल. नसेल पाहिलं तर बघा. मी मुंबईवरून चिपळूणचा प्रवास केलेला. चिपळूणनंतर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे माझा प्रवास, जो चिपळूणवरून गुहागरला गेलेला. ॲक्च्युली चिपळूण गुहागरचं अंतर आहे अप्रॉक्सिमेट पन्नास ते साठ किलोमीटर, पण आमचा जो स्टे आहे ना तो एक पंचवीस किलोमीटर फक्त लांब होता. सो स्टोरी अशी झाली की नेक्स्ट डे सकाळी जेव्हा मी उठलो, सहा वाजता उठलो, मला असं अचानक वाटलं की यार आता लवकर उठलो आहे तर चला एक कुठेतरी राऊंड मारून या. राऊंड मारायचं जरा गुगल मॅपमध्ये सर्च केलं तर गुहागर फक्त पंचवीस किलोमीटरवर होतं. या सतरा ते अठरा टक्के बॅटरी असताना एक पंचवीस किलोमीटरमध्ये ब्लॉग होऊ शकतो का? फक्त मोटो ब्लॉग आहे, टच अँड गो, त्यात काही असं गॉडी किंवा असं स्पेसिफिक दिसणार नाही आहे. जसं तुम्ही रिक्वेस्ट केलेली मागच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये, म्हणून मी म्हटलं हा व्हिडिओ टाकूया, नाही तर मी टाकणार पण नव्हतो. सो बघा, एन्जॉय करा हा व्हिडिओ आणि व्हिडिओ बघून आल्यावर आपण परत बोलूयाच.
हर हर महादेव. वाजी कुसुंबेश्वर सोमजाईच्या नावानं चांग भलं. खूप शॉर्ट नोटीसवर निघालो आहे. सकाळीची उठलो, वातावरण छान वाटलं. इथून गुहागर आहे पंचवीस सव्वीस किलोमीटर. म्हटलं चला एक राऊंड मारून येऊया आणि जमल्यास काहीतरी बनवूया. आणि हा रोड आहे ना, हा जो घाट सेक्शन आहे एक नंबर आहे. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया हे सगळं, आणि म्हणूनसाठी मी म्हटलं कॅमेरा ऑन करतो. बरं, बॅटरी अजून पण फक्त वीस टक्के आहे कॅमेराची, तर मला माहीत नाही पूर्ण ब्लॉग होईल पण की नाही, किती होईल. यार काय क्लायमेट झालंय बघा ना, आता सहा वाजून वीस मिनिटं झाले, ढग आलेत प्रॉपर, पण पाऊस नाही पडत आहे. काल पावसाची अपेक्षा होती पण काल काही पाऊस पडला नाही. गिमवी हद्द सुरू, आता आपली पण हद्द पार करून टाकूया. आता आज आहे एकोणीस मे दोन हजार चोवीस. मी राईड करतोय चिपळूणवरून गुहागरला. फक्त पंचवीस ते सव्वीस किलोमीटर आहे, पण I don't know मी ही छोटीशी राईड तुम्हाला का दाखवतोय. काय रोड आहे यार, एक नंबर. गुहागर सरळ, गिमवी मुंढर राईट साईडला. I think हा गुहागरला जायचा रूट हाच आहे. म्हणजे युजली जर का गुहागरला मुंबईवरून जायचं आहे तर तुम्ही चिपळूणवरून, म्हणजे काही भरपूर तुम्ही कोस्टलनी पण जाऊ शकता, पण इथून आलात तर चिपळूणवरूनच तुम्हाला बायपास घ्यावा लागतो. चिपळूण बायपास करून तुम्ही या रोडनी गुहागरला जाता. चिखली दोन किलोमीटर आणि त्याच्या पुढे येणार एक गाव शृंगारतळी आणि एक छोटासा घाट. गिमवीला पोहोचलोय. I think आतापर्यंतचा सगळ्यात लहान ब्लॉग असणार आहे माझा, की पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे, पण त्यात पण मला ब्लॉग करायची you know ती चुल, ती मस्ती अचानक आली आणि मी करतोय. फक्त ना आता आता मला काय विश करतोय माहिती आहे की अशी छान या गर्द झाडीतून या अशा रोडवरून समोरून एक लालपरी यावी आणि ते मी कॅप्चर करावं, काय भारी वाटेल. गुलमोहर काका, काका जाऊ द्या काका.
मी काय बोलतो, चिपळूण गुहागरवाले इकडे प्रॉपर्टीचा रेट काय चालू आहे रे? म्हणजे प्रॉपर्टीचा रेट, जमिनीचा भाव काय चालू आहे, जरा मला खाली कमेंटमध्ये सांगा ना. आजकाल काय ट्रेंड चालू आहे किंवा सध्या काय भाव चालू आहे. म्हणजे मला घ्यायचं नाही आहे, just for my information only. छान जागा आहे यार, खूप खूप छान जागा आहे. म्हणजे असं तसं म्हणायला गेलं तर कोकणात तर कुठेही बेस्टच असतंय सगळं. वेळणेश्वरसाठी लेफ्ट आणि गुहागरसाठी सरळ. मी ड्रीम करत होतो या गोष्टीसाठी की कोकणातली सकाळ अशी मला बघायची आहे. आता माझी कोकणातली सकाळ म्हणजे बाईकवरच असणार म्हणा. तर दोन वर्षापूर्वी जेव्हा कोकण कोस्टल केलेलं तेव्हा अशी सकाळ मी अनुभवायचो रोज फॉर दहा ते बारा दिवस. नाही, दहा ते बारा दिवस नाही, आठ दिवस, आठ दिवस ती अनुभवली होती. आणि मला असं जेव्हा मुंबईला होतं ना, ऑफिस वगैरे जायचं, तेव्हा हे मिस करत होतो. मी म्हटलं यार हे असं हवंय मला रे, असं छान असं. तर फायनली असं वाटतंय की स्वप्न पूर्ण झालं. <laughs> ते एकदम छोटी गोष्ट वाटत असेल तुम्हाला, पण असं मला असं एकदम भारी वाटतंय असं. राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. आयुष्य काय रे तुझ्या आईला, छोटी छोटी स्वप्न बस ती पूर्ण करत गेलं, मनाला समाधान मिळालं, बस झालं. अजून काय. मानसिक समाधान खूप इम्पॉर्टंट आहे. पैशातून कधीच नाही घेता येत तिच्या आईला ते. किती पण घासा, किती पण पैसे कमवा, मन चंचल असेल तर काही फायदा नाही त्याचा. जीवनाचं सत्य आहे. आणि हे बघा, असे टर्न असले की मग काय अजून अजून काय हवं आहे आयुष्यात. हां, तर काका मस्त सकाळी सकाळी आपल्या कामाला निघालेत त्यांचा माल घेऊन. Very nice. आता आपण काय ऐकत नसतोय. अरे यार, रोड अजून चांगला असता ना, पण रोड खराब असला ना की या बाईकला काही प्रॉब्लेम नाही, कारण ॲडव्हेंचर आहे. बघा ना कशी ग्लाइड करत निघून जाते. स्पेशली तुम्ही सिंगल सीट असेल तर, डबल सीट असेल तर त्रास होतो, बाईकला पण त्रास होतो, तुम्हाला पण त्रास होतो, पिलियनला तर अबब आहे अबब, त्याच्यासाठी पिलियनसाठी हे सगळं एक नंबर. जस्ट इमॅजिन, आज मे, हा मे आहे, एकोणीस मेचा दिवस आहे, तरी एवढं छान वाटतं, असं हिरवगार वाटतंय. तर म्हणजे पावसात तर काय भारी वाटत असं. आयला हे काय आहे, वाव. छोट्या छोट्या वाड्या बघा ना आता चालू झाल्यात. हे डाव्या बाजूला जे घर बघताय ना, हे हे किती जुनं आहे हे. एक नंबर, एक नंबर. आलो गुहागरात. इथे मी आलेलो, व्लॉग केलेला माझ्या कोकण कोस्टल राईडच्या वेळी, व्याडेश्वर देवस्थान. आता आंघोळ नाही केले त्यामुळे मी काय दर्शनाला जात नाहीये, पण हा व्याडेश्वर देवस्थान.
आणि बस मंदिराच्या मागच्याच बाजूला आहे Guhagar beach, one of the cleanest beach of west coast म्हणतात त्याला. वाव, <laughs> काय व्लॉग झाला यार, छोटासा व्लॉग असं मस्त, एक नंबर.
सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ देखील आवडला असेल. खूप छोटा होता ना, काही खास नव्हतं. बरं, गुहागरवरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. माझ्या दोन वर्षापूर्वी जी मी कोकणची कोस्टल राईड केली होती तेव्हा मी गुहागरला अप्रोच केलेला आणि मग गुहागरवरती एक दिवस थांबलो पण होतो, तिकडचे साईट सीइंग केले होते. सर तो व्हिडिओ जर का तुम्हाला बघायचा असेल तर इथे आय बटनमध्ये तिकडे क्लिक करून इकडे लिंक मिळेल तुम्हाला, तो व्हिडिओ तुम्ही डायरेक्ट बघू शकता. तुमच्यासाठी मी इथे लिंक देईन. ही होती माझी एक वन डे ट्रिप चिपळूणची आणि गुहागरचा एक टच अँड गो. उद्या मला पुन्हा एका राईडला निघायचं आहे. बरं, कुठे जाणार आहे ते अजून पण ठरलेलं नाही आहे, पण मी राईडला निघतोय. सो इंस्टाग्रामवर फॉलो करा for the real time update, मी कुठे आहे, कुठली राईड करतोय आणि ह्या सगळ्या छोट्या छोट्या डिटेल्स स्टोरीच्या माध्यमातून मी तिथे शेअर करत असतो. बाकी तुम्ही सजेस्ट पण करू शकता की मी कुठे जायला पाहिजे राईडला. एवढं मात्र नक्की आहे की ह्या मान्सूनमध्ये, ह्या पावसाळ्यात आपल्या ज्या राईड्स होतील, ज्या जी आपली सहल होणार आहे ती महाराष्ट्रातच होणार आहे आणि फार फार तर कर्नाटका वगैरे किंवा केरळ पण आपण ट्राय करू. बट डेफिनेटली नॉर्थचं अजून काही प्लॅन नाही आहे, अनलेस अँड अनटिल कुठला मोठा ब्रँड येतो आणि त्यांनी मला मॉनिटरी पण हेल्प होते तोपर्यंत तोपर्यंत आपण सगळे एकत्र महाराष्ट्र फिरूया. So thank you so much for the support. असाच भरभरून प्रेम देत राहा. एक लाखाच्या जवळ आपण पोचतोय story on wheels हे चॅनल. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका धम्माल मोटो ब्लॉगसह. तोपर्यंत मी परेश रजा घेतो तुम्हा सर्वांची. This is Story on Wheels signing off. Stay awesome, ride safe and enjoy your life. Bye bye.